बबनराव शिंदे यांना आपण 30 वर्ष तन मन धनाने साथ दिली. सर्व बहुजन समाज त्यांच्या पाठीमागं एका शिक्क्याने मतदान करत उभा राहिला. आज 1-1 लाख मतांनी आपण त्यांना निवडून दिलं. मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये कुठलीही संशोधन संस्था ते आजपर्यंत आणू शकले नाहीत. एक इंजिनियर कॉलेज, MBBS college असं उच्च शिक्षणाचं कुठल्याही व्यवस्था आपल्या तालुक्यामध्ये आजपर्यंत निर्माण करू शकले नाहीत. तुम्ही विचार करा, धरण आपल्या तालुक्यामध्ये आहे, परंतु अक्कलकोट मधल्या तालुक्यातील लोकांच्या अक्कलकोट मधल्या तालुक्यातील गावं आज त्या ठिकाणी सिंचनाखाली या धरणाच्या पाण्याने आणली जात आहेत. परंतु माढा तालुक्यातील कुर्डू, आंबाड, पिंपळखुटा यासारखी गावं आज कित्येक वर्षापासून पाणी मागत आहेत. तर त्या लोकांना ह्या बबनराव शिंदेच्या कारखान्याने पिण्याच्या शेतीच्या पाण्याच्या ऐवजी मळीचं पाणी पाजायचं काटकारस्थान रचलं आणि 2021 पासून 2024 पर्यंत अविरतपणे 25 इंची पाईपलाईनने मळीचं पाणी त्या आंबडगावच्या जलसंधारण विभागाच्या तळ्यामध्ये सोडण्यात येत होतं. मित्रांनो, गावकरी ज्यावेळेस मला भेटले त्यांनी मला सांगितलं की गावातले जे प्रमुख पुढारी आहेत ते सगळे मॅनेज आहेत. दादा, तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने काहीतरी करा. जनावर गाप जात नाहीत, लोक या ठिकाणचे लोक जारचं पाणी आणून पित आहेत, परंतु जनावरांच्या पाण्याचं काय करायचं? माणसांना असे आजार उद्भवायला लागलेत की ते आजार का व्हायला लागलेत ते समजना. मित्रांनो, मला त्या गाववाल्यांनी ताकद दिली, मी कायदेशीर प्रश्न उठवला, आंदोलनं केली, निवेदनं दिली आणि 15 ते 3 आठवड्यामध्ये ह्या बबनराव शिंदेच्या बेकायदेशीर मळीच्या पाण्याला प्रतिबंध केला गेला. तर त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे फोन आले, धमक्या द्यायचा प्रयत्न केला गेला, पण मी एकच सांगितलं, RPIचा सच्चा कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांच्या छत्रपती शिवरायांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांच्या विचाराचा वारसा रक्ताच्या कणाकणामध्ये बांधून बिंबवून मी आज समाजाच्या विकासासाठी माझ्या आयुष्याचा एक एक क्षण वेचण्याचा निर्धार केलेला आहे. तुमच्या भिकाला, तुमच्या धमकीला मी घाबरत नाही. तुम्ही जेवढं मला डवचायचा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला उघडं पडलं जाईल आणि तुम्हाला माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत विरोधच केला जाईल. मित्रांनो, हा विरोध व्यक्तिगत नाही, लक्षात घ्या. आपण यांना 30 वर्ष संधी दिली, 30 वर्ष यांना संधी दिली, परंतु यांना त्या संधीचं सोनं करता आलं नाही. आज यांच्या चारित्र्यावर एवढे डाग आहेत की ते पुसता पुसता यांचं आयुष्य संपून जाईल, परंतु ते डाग संपणार नाहीत. आज 30 वर्षांना सत्ता दिली तर ते आता म्हणतंय, मग ते आता म्हणतात की माझ्या पोराला संधी द्या. कशासाठी संधी द्या बाबा? काय कर्तृत्व आहे तुमचं?
कोणत्या हेतूने संधी द्यायची जनतेनं? तुम्ही एका जातीचं प्रतिनिधित्व करता का? हा, आज OBC समाजाचं पंचायत समितीचं सभापती पदाचं जे आरक्षण होतं ते आरक्षण तुम्ही तुमच्या पोराला दिलं आणि त्याला सभापती केलं का हो दादा? माळी समाज, मुस्लिम समाज, न्हावी समाज, वडर समाज, जेवढे काय बहुजन बांधव होते, 376 जाती होत्या, त्या तुमच्या पाठीमागे आजपर्यंत एका शिक्क्याने त्यांनी मतदान केलं नाही का? तुमच्या पाठीमागं बहुजन समाज, दलित समाज आजपर्यंत खंबीरपणे पाठीमागं राहिला. परंतु दादा, तुम्ही त्या समाजाला काय दिले याचं तुम्ही आत्मपरीक्षण करा. आज मी दुसऱ्या कुठल्या नेत्याचा फोन आला असता तर या स्टेजवरती भाषणासाठी आलो नसतो, परंतु मी बाबांच्या जीवनचरित्राविषयी अभ्यास करत असतो, माहिती घेत असतो. आज मित्रांनो, त्यांनी हा जो कार्यकर्ता निर्धार मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे, विचार करा, त्यांच्या पाठीमागे खूप मोठी शक्ती नाही. आज समोर धनदांडगे लोक आहेत, सगळ्या गोष्टींना सक्षम आहे, सत्ता संपत्ती सामर्थ्याने मजबूत असलेल्या व्यक्तीच्या विरोधात संजय बाबा कोकाटे यांनी जो आज लढा उभा केलेला आहे, आपली प्रत्येकाची एकच अपेक्षा असली पाहिजे की अशा लढाऊ व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.